जिल्हा अध्यक्षांचा आदेश होता की काय पाच मिनिट का होईना तुम्ही इथं आलं पाहिजे. बांधवांनो, एकीकडं वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे ज्याच्याकडं वेळ कमी आहे, प्रत्येक जागोजाग लोक बोलवत आहेत, वाट बघतायत, त्यांचे विचार ऐकण्यासाठी थांबतायत. आणि दुसरीकडं भाजपचा उमेदवार आहे, लोक गावावर वेशीवर दगड घेऊन उभे आहेत, आलास तर बघ नाही तर आम्ही धोंडा घालतो म्हणून. मुद्दामून एक आजारी तब्येत ठीक नसलेल्या व्यक्तीला त्या ठिकाणी तिकीट दिलं, पूर्ण मॅच फिक्सिंग केली, काही करून. आदरणीय रेखाताई ठाकूर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय सौ रेखाताई ठाकूर यांचं मनपूर्वक स्वागत मी उमेदवार या नात्यानं करतो. डॉक्टर कापदे निवडून आले तेव्हा कोण कोण मतदान केलं? मजा आली होती का नाही? एक डॉक्टर साधा निवडून आणला होता तुम्ही आणि या धनदांडग्या गृहमंत्र्याच्या मुख्यमंत्र्याच्या पोराला तुम्ही पाळलं होतं, आठवतं का नाही? कार्यकर्ता निवडून देऊन या अर्धापूरवासियांना आनंद घडवायचा का? तयार आहेत का? या मस्तवाल पाच पाच मिनिटाला पक्ष बदलणाऱ्या, दल बदलणाऱ्या अशोक चव्हाण असेल, पाच पाच पक्ष बदललेला प्रताप चिखलीकर असेल आणि चार चार पिढ्यापासून ज्याच्या घरामध्ये सत्ता आहे ते वसंतराव चव्हाण असतील. या सगळ्या धनदांडग्यांना, प्रस्थापितांना, घराणेशाहीवाल्यांना हरवून त्या ठिकाणी एक सर्वसामान्य चळवळीतला कार्यकर्ता जो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिला आहे त्याला निवडून आणण्यासाठी सगळे तयार आहेत का? बांधवांनी ताई साठी मी दोन मिनिटं ठेवून मी माझं भाषण संपवतो. आपण सर्वजणांनी येणाऱ्या सव्वीस तारखेला शिट्टी या निशाणीवर बटन दाबून या सर्व भ्रष्टाचार्यांना कांटाळ्यात वाजली एवढी जोरदार शिट्टी वाजवायची आहे आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला निवडून द्यायचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय भीम, जय बसवा, जय ओबीसी.
अविनाशजी भोसेकर यांच्या निशाणी आहे शिट्टी. या शिट्टीवरती शिक्का मारा आणि ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना आपण संसदेमध्ये पाठवा, लोकसभेमध्ये पाठवा, हे आवाहन करण्यासाठी या ठिकाणी मी आज आपल्या समोर आले आहे. आपल्याला माहिती आहे की आपण सर्वजण भाजपच्या कारभाराला कंटाळलेलो आहोत, मोदीच्या कारभाराला कंटाळलेले आहोत. महागाई प्रचंड वाढलेली आहे. आपल्या मुलाबाळांना आज नोकऱ्या नाही आहेत, बेकारी प्रचंड वाढलेली आहे आणि मोदी अनेक आश्वासनं देत, अनेक वचनं देत जे सत्तेवर आले त्यांनी कुठलंच वचन पाळलं नाही.
त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला. न खाऊंगा न खाने दूंगा म्हणणाऱ्या माणसाने त्याची भूक एवढी प्रचंड आहे आणि एवढं प्रचंड खादाडपणा त्यांनी केलेला आहे पैशाचा की त्याच्यामुळे आज देश एका प्रकारच्या संकटामध्ये सापडलेला आहे. त्यांच्या कारभारामध्ये सर्व ठिकाणी लोक त्यांच्यावरती नाराज आहेत, लोकांमध्ये असंतोष आहे. तर आपल्याला एकच पर्याय आहे, तो म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालची वंचित बहुजन आघाडी आहे आणि या आघाडीचा उमेदवार आहे ॲडव्होकेट अविनाश भोसीकर. त्यांची निशाणी आहे शिट्टी, याच्यावरती आपण शिक्का मारा आणि त्यांना प्रचंड बहुमताने लोकसभेमध्ये पाठवा. एवढं आवाहन मी माय भगिनींना आणि आपल्या बंधूंना करत आहे. जय भीम.
साहब आंबेडकर तुम आगे बढ़ो, भोसीकर साहब तुम आगे बढ़ो. वंचित प्रदेशाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीच्या यांचा या ठिकाणी.
या नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या सव्वीस तारखेला जे काही निवडणूक लोकसभेची उभी आहे आपल्या समोर, यामध्ये विकासाचा मुद्दा कोणीच घेताना दिसत नाही. या जिल्ह्यातल्या सगळ्या एमआयडीसी बंद पडलेल्या आहेत, कारखाने बंद पडलेले आहेत, सिंचनाचं कुठलंही सोय नाही, इथलं शिक्षणाचं बाजारीकरण झालंय, आरोग्य सेवेचे तीन तेरा झाले आहेत. या मुद्द्यावर कोणी बोलायला तयार नाही. फक्त अशोकराव चव्हाण म्हणतात माझ्याकडे बघा, मतदान करा. तिकडे वसंतराव चव्हाण म्हणतात की बीजेपीला नको मला. ही जी मंडळी काँग्रेस आणि भाजपकडून उभे आहेत हे एका टीमचे लोक आहेत आणि सगळे गेली चाळीस वर्ष या जिल्ह्याची सत्ता लाटत आहेत. म्हणून एकीकडे भाजप आणि काँग्रेस आणि दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी अशी सरळ लढत आहे. त्याच्यामुळं मला निश्चित आशा आहे की या वेळेस नांदेडची जनता इथल्या भ्रष्ट, दलबदलू आणि जे घराणेशाही असणाऱ्या लोकांना घरचा रस्ता दाखवेल आणि वंचित बहुजन आघाडीचे जे काही चळवळीतला कार्यकर्ता नात्याने मला त्या ठिकाणी निवडून देतील.